तुमचे सहकारी सत्यशील शेरकर यांचा वाढदिवस आहे. 13 तारखेला शरद पवार जुन्नर तालुक्यामध्ये येत आहे. शेरकरांना वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा द्याल आणि पवारसाहेब दुसऱ्यांदा जुन्नर तालुक्यामध्ये येतात, काय सांगाल?
खरं तर आपल्या सर्वांचे लोकनेते आदरणीय नामदार शरदचंद्रजी पवार साहेब हे याही वयामध्ये आज जुन्नर तालुक्याच्या शिवभूमीमध्ये येत आहेत. मी प्रथमतः त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो की वय बाजूला ठेवून मात्र त्यांनी जो झंझावात उभा केलाय त्यांच्या त्या कर्तृत्वाला निश्चितपणे महाराष्ट्र पाहतोय आणि ते येत आहे. स्वागत तर आमचं सर्व करणं त्यांचं क्रमप्राप्त आहे. पण जो आता एथेनॉलचा जो आणि चांगला एक शेतकऱ्यांच्या निमित्ताने जो प्रोजेक्ट त्यांनी हातामध्ये घेतलेला आहे त्याचा खरं तर लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी होतोय, शेतकरी मेळावा होतोय. सत्यशील दादांचा वाढदिवस 12 तारखेला आहे. मी त्यांना सर्वप्रथम सत्यशील दादांना या तालुक्याचे एक युवा नेतृत्व म्हणून त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर आम्ही सगळे मंडळी एका व्यासपीठावर काम करणारे आहोत. काल मी 5 वर्षे आमदार होतो. या 5 वर्षामध्ये अतुल बेनकेंना संधी मिळाली. उद्याच्या भविष्यामध्ये त्यांच्या मनामध्ये काय आहे किंवा काय नेत्याने वाढवून ठेवलंय, काय होऊ शकतं. कदाचित सहकाराबरोबर राजकीय पटलावर सुद्धा त्यांना यश मिळू शकतं. मी त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने हा तालुका आपण मागच्या 2014 ते 19 मध्ये जो पुढे आणलाय तो तालुका अभेदपणे पुढे राहावा याच्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीने काम करावं. आपण जुन्नरचं नाव, किल्ले शिवनेरीचं शिवजन्मभूमीचं नाव हे मग सर्व क्षेत्रामध्ये शिक्षण असेल, सहकार असेल, राजकारण असेल, विकास असेल, या सर्वांमध्ये कृषी असेल, याच्यामध्ये आपण हा संपूर्ण असलेला तालुका सदैव ह्या विकास कामाच्या निमित्ताने या संपूर्ण महाराष्ट्राच्या मुकुटामध्ये हा शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवला पाहिजे आणि जुन्नर सदैव पुढे पाहिजे. म्हणून सत्यशील दादांच्या भावी कार्यकालाला सुद्धा मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.